नमस्कार, मी सागर माने. आज आपण पुन्हा एकदा एक वेगळा विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. विवाह म्हणलं की साता समुद्र म्हणजे साता जन्माच्या गाठी बांधलेला आहे कन्सेप्ट जी निसर्गाने आपल्याला दिलेली आहे. म्हणजे पुरातन काळापासून विवाह ही कन्सेप्ट चालू आहे. तर तिला कुठंतरी तडा जाऊ लागलेला आहे, जसं की निसर्गाच्या विरोधात जाऊन लग्न केले जातात. आज आपण आपुलकी विवाह संस्थेचे जे अध्यक्ष आहेत राजेंद्र खिरीड, आज आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि आपला जो प्रश्न आहे, निसर्गाच्या विरोधात जाऊन लग्न करणं योग्य की अयोग्य, हा प्रश्न आज आपण राजेंद्र सरांना विचारणार आहोत. ते त्यांच्या वाणीतून आपल्याला जे उत्तर देतील. राजेंद्र सर नमस्कार.
निसर्ग नियमाच्या विरुद्ध जाऊन लग्न करणं योग्य नाही असं म्हटलं तर वावं नाही. निसर्ग नियम म्हणजे काय की भगवंताने जे काही तुम्हाला रूप दिलंय, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एखादी मुलगी तिला ती असणार रूप ती ब्युटी पार्लरमध्ये जाऊन निसर्ग नियमाच्या विरोधात जाऊन रूप बदलली, प्लास्टिक सर्जरी. तसंच लग्नाचा पण एक भाग असा आहे की निसर्ग नियमाने दिलेलं जे तुम्हाला एखादा मुलगा किंवा मुलगी याच्याबद्दल बोलायचं झालं तर मुलीला एखाद्या मुलाने होकार दिला तर त्याच्यासमोर येण्याचं धाडस पाहिजे तिचं, किंवा तिला त्यांनी भेटलं पाहिजे, त्यांनी एकमेकाला भेटलं, एकमेकाचे विचार आणि संकल्पना जुळल्या तर लग्न ठरतं. तुम्ही समोरच नाही आला, नुसतं पत्रिकेवरून बघत बसला की या मुलाची उंची 5 फूट 6 इंच आहे, मग आपली उंची 5 1च आहे, मग नको, किंवा आपली 5'5 आहे, नको, कुठलंही कारण. तसंच त्याचं शिक्षण बी मेकॅनिक आहे किंवा बी सिव्हिल आहे की कॉम्प्युटर इंजिनियर आहे, असं जे काही असेल त्याच्यातच ते अडखळतात. मग काहींना कॉम्प्युटरच पाहिजे असतो, बी नको असतो, असं वेगवेगळ्या गोष्टी लांबच ठरवल्या जातात. त्या प्रत्यक्ष भेटल्याशिवाय कळत नाही. त्याचं शिक्षण त्या लेवलचं नसेल तरी त्याची वैचारिक पातळी, त्याचे विचार हे चांगले असतात, ते भेटल्यानंतर समजतात. तसंच मुलांच्या बाबतीत म्हणायचं म्हणलं तर मुलं सुंदर मुलगीच बघतात. सुंदर म्हणजे काय, गोरी गोमटी नाकशात. आणि मग त्यांचा एक प्रश्न असतो की आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल, मुलगी फक्त माझ्या आईवडिलांना सांभाळायचं, घर सांभाळायचं, एवढीच त्यांची संकल्पना असते. तर ती शिकलेली असते, तिने शिक्षण सोडून काय घर सांभाळायचं? आज आधुनिक तंत्रज्ञानात आलं आपण, तसं तिला घर मॅनेज करून, नोकरी मॅनेज करून सगळं करता येतं, पण तिच्यावर ते बंधन आणलं जाते, त्याच्यामुळे ती लग्न करते. म्हणजे तेही निसर्ग नियमाच्या विरोधात आहे. तिचं तिने शिक्षण करावं, तिचं तिने ग्रोथ करावं, तिची तिने प्रगती करावी, असा विचार मुलांकडनं होत नाही. त्याच्यामुळे निसर्ग नियमाच्या विरोधातच जात नाही ते.
ते होऊ नये यासाठी मी मुला मुलींना काउन्सिलिंग करतो. मी माझ्या ऑफिसला मुला मुलींना बोलवतो, त्यांना योग्य मार्गदर्शन देतो, योग्य माहिती देतो. लग्न करण्यासाठी काय पॅरामीटर बघावेत आणि काय पॅरामीटर बघू नये असं मी नेहमी सांगतो. मगाशी बोलताना अजून एक माझा असा विषय की परवा माझ्याकडे एक मुलगी आली, पुण्यातलीच होती, घटस्फोटित होती, दिसायला देखणी होती. 2-3 संस्थेतून तिला 100-200 बायोडाटे केले तरी तिचं समाधान नाही झालं. म्हणून एक विवाह संस्थेवालाच माझ्याकडे तिला घेऊन आला, काउन्सिलिंग करा. मला मी कंटाळलो त्या मुलीला स्थळ दाखवून. ठीक आहे, सांगूया. मी तिला ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, अजून काही गोष्टी वेगळ्या समजून सांगितल्या. तिने मला काही प्रश्न असे विचारले की मला मुलगा कमीत कमी 1 लाख रुपये कमवतो. मी तिला डन होतो, 1 लाख कमवतो मुलाचा मी बायोडाटा तिला मोबाईलवरती पाठवला. अर्ध्या मिनिटाच्या तिने नकार कळवला. का नकार कळवला? तर तो माझ्या लोकेशनपासून खूप लांब आहे, मी पुण्यात राहते, तो मुंबईत राहतो, मला नको. मुलगा छान, सगळं छान. दुसरा मुद्दा असा आहे, मी तर पुण्यातलं दाखवलं, वेल सेटल पाहिजे म्हणजे 5 लाख रुपये कमवता मुलगा दिला. तिने मला परत अर्ध्या मिनिटात सांगितलं नको म्हणून. तर नकोचं कारण काय होतं, तर त्याला मुलगा होता. म्हणजे मुलगा असणारा नको आहे घटस्फोट. ठीक आहे, म्हणलं आता म्हणजे मला सिटीचं पाहिजे, अपत्य नको आहे. मग मी तिला पुण्यातला तिसरा एक मुलगा पाठवला. मुलगा पाठवल्यानंतर परत अर्ध्या मिनिटात ती मला नाही म्हणली. का? मी तिला विचारलं का? मी 50 किलोमीटर लांब, 50 किलोमीटर लांब आहे. म्हणजे तुझं म्हणण्याचा अर्थ काय? म्हणजे मला कमीत कमी 5 किलोमीटरच्या मर्यादेचा मुलगा पाहिजे. मी म्हणलं ठीक आहे, आता हे तिन्ही मुलातलं समजा तुला एखाद्या मुलाने पसंत केलं, अजून तू तुलाच पाठवतंय, त्यांना अजून पाठवलं नाही, त्यामुळे ते पसंत करतील नाही करतील जरूर. समजा तिन्ही मुलातल्या एखाद्या मुलाने तो पसंत केलं आणि तो उद्या तुला म्हणला की तुझ्या 1 किलोमीटर किंवा 5 किलोमीटरच्या मर्यादेत मी एखादा फ्लॅट घेतो किंवा बंगला घेतो आणि तिथे येऊन राहिलं तर चालेल का? ती गप्प बसते. आणि त्याच्या पलीकडे पुढे जाऊन म्हणलं समजा तेही तुला लांब वाटत असेल 1 किलोमीटर 5 किलोमीटर, तर तुझ्या घरी येऊन राहू दे, काय अडचण. म्हणजे तुमची दृष्टी जर बदलत नसेल, विचार बदलत नसेल तर तुमचं लग्न कधी ठरणार? ठरणारच नाही. तुम्ही दृष्टी बदला, विचार बदला, तरच तुमचं लग्न ठरेल. नाही तर आज अशी मुलं आहेत की लांब म्हणतात ना, तर तुमच्या घरी येऊन राहायला सुद्धा तयार आहे. त्याचा गैरफायदा मुलींनी घेऊ नका असं मी मुलींना सांगतो की निसर्ग नियमाच्या विरोधात जाऊ नका, मुलांना घरी येऊन राहायला बोलू नका, त्यांच्या घरी तुम्हाला जायचं असतं, हा निसर्ग नियम आहे.
ही संकल्पना आहे ती आत्मसात करा. कुणाचा कुठल्या घरात जन्म झाला आहे जसं आपल्याला माहीत नसतं, तसं कुठल्या घरात आपलं लग्न होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. ते भगवंतानी किंवा निसर्गाने ठरवलेलं आहे. त्या निसर्गाला साजेसं रूप द्या आणि पुढे सरका. वारेच्या विरुद्ध दिशेने जाऊ नका. वारं तुम्हाला लांब ढकलेल, तुमचं लग्नच होणार नाही. हेच मुलांनी तुम्हाला संदेश द्यायचा आहे. आणि या संकल्पनेतून मुलांनी स्वतःला बदलावं आणि लग्नासाठी सामोरं यावं, हीच माझी मुला मुलींना विनंती आहे.
जसं की आता आपण पाहिलं, राजेंद्र सरांनी अतिशय योग्य प्रकारचं आणि चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. निसर्गाच्या विरोधात जाणं हे किती धोकादायक आहे हे आपण जर राजेंद्र सरांच्या वाणीतून ऐकले झाले तर अशाच प्रकारची विविध प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला ऐकायची असतील, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला घ्यायचं असेल विविध क्षेत्रात, म्हणजे ते फक्त लग्न ह्या विषयावरती ते मार्गदर्शन करत नाही, तर जी क्षेत्र आहेत सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या प्रकारची त्यांच्याकडे तुम्हाला ऐकायला भेटतील. तर नक्कीच मी राजेंद्र सरांचा नंबर खाली देत आहे, तर त्यांच्याशी संपर्क करा आणि योग्य ते त्यांचं मार्गदर्शन घ्या. राजेंद्र सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.